सोना आज आमची घरी आहे, गेली नाहीये. ससे भाऊ गेलेत. सोनाला वेपर्स खायचे आहे ना सोना? काय खायचं तुला सोना? आमच्या सोनाचा ना पाय सुजलाय, हा पाय सुजलाय. काय झालं तर रानाला भळी पडलेले आहेत बहुतेक, त्याच्यात येताना त्याचा पाय अडकला काय कळत नाही, लंगडतीये. आणि हा पुढचा, हा इकडचा हा पाय सुजलेला आहे. काय करायचं सांगा बरं आता. सोना, ए सोना, कशी ऐकते बघा. खरं तर हा बोका आहे, आम्हाला माहीतच नव्हतं की लहानपणी हा बोका आहे म्हणून, पण आम्ही त्याचं नाव सोना ठेवलंय. जाऊ दे, जे आहे ते आहे, आता आम्हाला सवय पडली सोना म्हणायची. तर सोनाला वेपर्स देते मी खायला. हे वेपर्स तळलेत कालचे जे वाळत घातले होते. तर बघा आम्ही आमच्या मांजरांना काय काय खायची सवय. माझ्या एका हातात फोन असल्यामुळे मी तिला असं इकडून हे केलंय, टाकल्यानंतर अजून माणसाला की फेकून देता मांजराला, असं काही नाही. तर आमच्या सोनाला वेपर्स आवडतात. तर हे वेपर्स आहेत काल मी जे बनवले होते ते आज दिवसभर उन्हात ठेवलेत आणि गणेशला तळून रोज आता वेपर्स चालू आहेत तळायचे संध्याकाळी. एकदा त्याला मन भरून झालं ना त्याचं की मग नाही तो नको म्हणतो मग खायला. तर इकडे आत्याने छान अशी बनवलेली आहे दुपारी जी कैरी होती चिरलेली त्याची चटणी बनवली आहे. तर दाखवते मी तुम्हाला जवळून. हे बघा, छान काय केलं, कैरी घेतली खिसून, त्याचं पाणी काढून टाकलं आंबट, कारण खूप आंबट होती. आणि लसूण कच्चाच टाकलेला आहे टिचून. आणि शेंगदाण्याचं कूट, आम्ही शेंगदाण्याचं कूट घालतो, म्हणजे कच्चे शेंगदाणे कुटायचे आणि त्या चटणीमध्ये घालायचे, मीठ हळद घालायची आणि लाल तिखट घालायचे, हिरवी मिरची घालायची, हिरवी मिरची घालायची. मिक्सरला बारीक नाही करायची कारण ती टेस्ट देत नाही चटणी. नुसतं खिसून घेतलं बारीक की मग छान लागते. अशी बनवलेली आहे आत्यानी छान कैरीची चटणी. आणि तुम्हाला दाखवते हे वेपर्स तळलेले कसे झालेत. तर इकडे बघा, छान असे मस्त पांढरे शुभ्र वेपर्स झालेले आहेत तळून, थोडेसे लालसर झालेत माझ्याकडून. आणि हे वेपर्स थोडेसे जाडसर झाल्यामुळे थोडे तळायला वेळ लागतोय. तर गणेशनी सांगितलं तळायला. मग ह्याच्यावर काय वर मीठ घालायची घ्यायची गरज लागत नाही, कारण मीठ भरपूर मी उकळत्या पाण्यात घातलेलं होतं. फक्त लाल तिखट घालायचं आणि शेंगदाणे. तर आत्याने लाल तिखट घातलं आणि आता हळद घालायला लागले छान अशी. ह्याला आहे ना तुम्ही मोहरीची जरी फोडणी दिली ना तरी खूप छान लागते चटणी, पण आमची आपली साधीसुधी असती चटणी. हे सगळं असं कच्चंच घालायचं आणि खूप छान लागते चटणी, म्हणजे टेस्टला छान असते. पण मला आंबट आवडत नाही, त्यामुळे मी काही खात नाही चटणी. तर आत्याने आज पहिल्यांदा बनवलेली आहे छान अशी पहिल्या कैरीची चटणी. तर कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर गणेश बसलेला आहे अभ्यासाला दिवसभर उन्हात खेळून. तर आता येणार आहे त्याला जोडीला दुर्वेश. दुर्वेशला सुट्ट्या लागलेल्या आहेत. दुर्वेश म्हणजे माझ्या छोट्या बहिणीचा आणि जावेचा मुलगा. तर त्याला लवकर सुट्ट्या लागतात आणि त्यांची एप्रिलला शाळा चालू होती. मग आता गणेशच्या जोडीला दुर्वेश, तन्वी येणार आहेत. हे बघा, हिला झोप लागली ओरडून ओरडून. तर चला आता बाकीचा स्वयंपाक बनवायचा आहे. थोडासा भात घालायचा आधी शिजत. भाज्या खूप साऱ्या आहेत सकाळच्या शिल्लक, त्याच्यामुळे आज बघायचे भाजी काय बनवायची ती. तर आता चटणी तर झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या आत्याच्या ह्या रेसिपी कशा असतात त्या पण मला नक्की सांगा. आत्यांच्या आमच्या काय काय हातच्या रेसिपीना खूप छान असतात, सगळं चांगलं असतं, पण एक असे ठरलेले मेनू ते खूप छान असतात. तर कशी वाटली ही बनवलेली चटणी नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.